घाडगे. आमचं मुंबई नंबर 1 मध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज मासळी मार्केट आहे. ते मार्केट आमचं 1971 सालापासून अस्तित्वात असून तिथे सर्व कोळी बांधवांचं मच्छी मार्केट आहे. ते पूर्ण महाराष्ट्रातून, वसई असू द्या, विरार असू द्या, अर्नाळा, जेवढा समुद्र किनारा, त्या समुद्र किनाऱ्यावरून सर्व माल जो असतो, जी जेवढी मासळी असते ती पूर्ण आपल्या मार्केटमध्ये येते. आणि त्याच्यानंतर त्याचं जे आहे ते इथली पूर्ण मुंबईमध्ये ज्याचे ते गिराईक आहे, ते गिराईक आपल्याकडून होलसेलच्या दरामध्ये घेऊन जातात, म्हणजे स्वस्त दरामध्ये घेऊन जातात आणि सर्व मुंबईला त्या मासळीचा पुरवठा होतो. आणि त्याचमुळे या मार्केटला आपण एक चांगल्या स्वरूपात असं आंतरराष्ट्रीय मार्केट बांधून देऊ असं आम्हाला बीएमसीने डिक्लेअर केलं होतं. कारण का तर आमचं हे मार्केट आहे ते धोकादायक स्थितीत आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. मग आम्ही त्यांना होकारही दिला होता. मग त्या हिशोबाने त्यांनी आम्हाला एमजीपी मध्ये मार्केट देण्याचं कबूल केलं. आम्ही सुद्धा त्याला होकार दिला. पण त्या संदर्भात जे आहे त्यांनी आम्हाला अंधारात ठेवून आम्हाला बोलले इंटरनॅशनल मार्केट बांधून होतं, अंधारात ठेवून आम्हाला त्यांनी बेसमेंटमध्ये त्यांनी जागा दिली. आणि आता त्यांचं काम म्हणजे झालेलं ते 40 ते 50% झालेलं आहे. आणि आता आम्हाला जे सीएसएम मार्केट आहे आपलं, त्या मार्केटमधून हद्दपार करून आम्हाला बाहेर रोडवर, एमजेपीच्या रोडवर, रस्त्यावर तात्पुरते शेड बांधून आम्हाला देत आहेत, जेणेकरून ते काम पूर्ण जे बेसमेंटचं व्हायचं आहे त्याला अजून जवळजवळ 5 ते 6 वर्ष जातात. आणि त्या 5 ते 6 वर्ष आम्ही रस्त्यावरती धंदा करायचा का? कारण ज्या मासळीचा जो धंदा आहे हा पूर्ण कोळी लोकांचा धंदा आहे. सर्व लोक समुद्रातून मासेमारी करून घेऊन येतात, त्याच्यामध्ये ती मासे वेगवेगळे विभागली जाते आणि ती मासे रात्री 2 वाजता चालू होतो मार्केट आमचा. सर्व माल आमचा खाली होतो, त्यासाठी भरपूर झाला. 100 ते 150 गाड्या आमच्या रोज बाजारात असतात. सर्व प्लॉटवर तिथे माल व्यवस्थित विभागला जातो. त्याच्यानंतर त्या मासे दर केले जातात. 10 ते 11 वाजेपर्यंत हा बाजार चालला जातो. जर हा बाजार जर एमजेपीच्या रोडवर नेला तर पूर्णपणे ट्रॅफिक जाम होईल आणि सर्व रस्ते आहेत ते पूर्ण ब्लॉकेज होते आणि ह्याचा परिणाम आमच्या मच्छी मार्केटवर होऊन आम्हाला पूर्ण इथून जे हद्दपार करून जातील अशी आम्हाला भीती वाटते. आणि दुसरी गोष्ट, आमचे जे कामगार आहेत, फेरेवाले आहेत, त्यांचा सुद्धा व्यवसाय हाच आहे की ते इथून कमवून जातात, रोजंदारीवरती त्यांचा धंदा आहे थोडक्यात. आणि प्रत्येकाची जी रोजंदारी, हा जर व्यवसाय बंद झाला तर हा व्यवसाय बंद झाल्यानंतर याच्यावरती दुसऱ्यांची रोजीरोटी कुठल्याच याच्यावरती नाही. असे हे म्हणजे सर्व यांची बेरोजगारी होऊन पूर्ण परिवार जो आहे हा बेचिराख होऊन जातो. आणि ह्या पद्धतीने यांनी आम्हाला पूर्णपणे हटवण्याचा प्रयत्न केला. याआधीही करण्याचा प्रयत्न केला होता 2020 साली, पण त्यावेळेस त्या मोर्चा घेऊन बीएमसीची मीटिंग्स करून त्यांनी आम्ही हा मोर्चा हाणून पाडून मार्केट येथेच थांबवण्यात आलेलं. पण त्यांनी आता पूर्णपणे डाव असा आखलेला आहे की त्यांनी आपल्याला पूर्णपणे हद्दपार करण्याचा प्लॅन केलेला आहे. आता जे मार्केट आमचं आहे हे आम्हाला पूर्णपणे हटवून म्हणजे तात्पुरते शेडमध्ये आम्हाला स्टोअर करून देत आहेत. त्यामध्ये फक्त लायसन्सी आहेत, 87 लायसन्स. आणि ज्या बायका आमच्या कोळी लोक आहे, बायका आहेत, त्यांची जी जागा सुद्धा अपुऱ्या स्थानात आहे, तिथे त्यांना शिफ्ट करत आहे. ना तिथे बर्फवाल्यांना जागा आहे, ना तिथे आमचे पार्सलवाले विभाग आहेत जे माल पॅकिंग करतात, जे थोडे थोडे माल घेऊन विकतात रिटेलमध्ये. आपलं हे जे मार्केट आहे खूप मोठ्या स्वरूपातलं मार्केट आणि जे आता छोटे छोटे मार्केट आहेत मुंबईमध्ये, हे सर्व आपल्या मार्केटमधून माल घेऊन जातात आणि हे मालका आता ह्या लोकांनी आपल्याकडून माल घेऊन ते ठेवतात, एका जागी ठेवतात आणि तो माल घेऊन परत गाडीतून जातात आणि त्यांची सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात एक समस्या होती. त्याचबरोबर सीएसएम मार्केट आणि चर्चगेट स्टेशन आणि सीएसटी स्टेशन हे जवळ असल्या कारणास्तव आम्हाला भाऊचा धक्का आणि कुलाबा हा मार्केट सुद्धा जोडला गेला आहे. यामुळे कसं आहे, कस्टमर्सला आहेत ना, सर्व ठिकाणी फिरून मासे योग्य प्रमाणात सर्व मासे मिळाले जाते आणि हे जर मार्केट हललं गेलं तर पूर्णपणे आम्ही तर रस्त्यावर येऊच, पण त्याच्याबरोबर जे कामगार आहे, ज्यांच्या हाताशी पोट आहेत आणि कोळी महिला यांचं तर तुम्हाला कंडिशन्स माहितीच आहे, त्यांच्या सुद्धा रोजगार सर्व घरगुती त्याच चालवतात, हे सुद्धा रस्त्यावर येतील आणि हे पूर्ण बेचिराख होऊन त्यांना आत्महत्या करण्यास या सुद्धा कोळी बायकांनी सांगितलं की आम्ही हे झालं तर आम्ही आत्महत्या करण्यास प्रवृत्त होऊ. यासाठी हा जनाक्रोश मोर्चा आता निघणार आहे 22 जुलैला. त्यामुळे आम्ही सर्व फॅमिली सकट, मुलाबाळांसकट सर्व आम्ही 22 जुलैला इथे मोर्चा इथे सीएसएम मार्केटवरून बीएमसी मुख्यालयात घेऊन येणार आहोत.